चांदवड येथील रेणुका मातेच्या शारदीय नवरात्रोत्सवाची तयारी पूर्ण. आजपासून नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहाने सुरू. संपूर्ण महाराष्ट्रातील लाखो भाविक भक्तांचे आराध्य दैवत असलेल्या चांदवड निवासिनी राजराजेश्वरी कुलस्वामिनी श्री रेणुका मातेच्या शारदीय नवरात्रोत्सवास गुरुवार आजपासून सुरुवात होत आहे. या उत्सवासाठी आवश्यक ती पूर्वतयारी पूर्ण झाल्याची रेणुका देवी ट्रस्ट संस्थांचे सहाय्यक व्यवस्थापक सुभाष पवार यांनी दिली. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी पहाटे 5 वाजेच्या सुमारास महाअभिषेक, सकाळी 8 वाजे पालखी मिरवणूक यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन संस्थांतर्फे करण्यात आले आहे. श्री रेणुका देवीच्या दर्शनासाठी नवरात्रोत्सव काळात लाखोंच्या संख्येत भाविक भक्त येत असतात. या भाविकांसाठी संस्थांतर्फे पिण्याचे पाणी, विजेचे लाईट्स, घटी बसणाऱ्या भाविकांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. भाविक भक्तांना रेणुका मातेचे सुलभ दर्शन करता यावे यासाठी स्टीलचे बॅरिकेटिंग, दर्शन रांग, पेवर ब्लॉक बसविण्यात आले आहे. नवरात्रोत्सवानिमित्त संस्थांतर्फे मंदिरावर व मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांवर बारकाईने लक्ष ठेवण्यासाठी मंदिर परिसरात एकूण 48 CCTV कॅमेरे बसविण्यात आले आहेत. या कॅमेऱ्यांमुळे मंदिर परिसरात येणाऱ्या भाविक भक्तांवर पोलिसांची व स्वयंसेवकांची करडी नजर असणार आहे. नवरात्रोत्सवात यशस्वीतेसाठी मंदिराचे सहाय्यक व्यवस्थापक सुभाष पवार, विलास पवार, अभिजित पवार, पुजारी विजय जोशी, हरेंद्र वैद्य, अमोल कुलकर्णी, नारायण कुमावत, हरिभाऊ कासव, खंडू आहेर, मोहन पवार, चंद्रेश्वर भक्त मंडळाचे कार्यकर्ते प्रयत्न करीत आहेत. घटी बसणाऱ्या महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व राहण्याची व्यवस्था श्री रेणुका ट्रस्टच्या वतीने करण्यात आली आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंच.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दरवर्षी जी गर्दी होत असते त्या गर्दीच्या हिशोबाने ह्यावर्षी बऱ्यापैकी मोठा पॅन्डल ओपन केला आहे आणि नंतर सुभाषदादा जे व्यवस्थापक आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीनं या गोष्टीचं देखरेख करून चांगल्या पद्धतीचं मंदिरात लोकांना सुविधा कशी मिळेल, सुलभ दर्शन कसं होईल त्याचा परिपूर्ण विचार करून त्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी हिरकणी कक्ष पण यावेळी सुरू केला आहे की जेणेकरून ज्या स्तनदा माता असतील त्यांना दुग्धपान बाळांना करता येईल अशा पद्धतीने सुविधा केली आहे. पाण्याची व्यवस्था आहे, कूलर आहे, सगळ्या गोष्टी सुरळीत आहेत. त्याचबरोबर ह्यावर्षी एक नवीन 2 केबिन तयार करण्यात आले आहे. त्याच्यामध्ये एक PHC centre आणि दुसरे डॉक्टर्स यांना पण सुविधा देता येईल. जे कोणी रुग्ण असतील किंवा कोणी असेल त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या. यावर्षीची एकंदरीत जी तयारी पाहिली तर दरवर्षीपेक्षा खूप सुलभ आणि चांगली व्यवस्था झालेली आहे आणि लोकांना दर्शन घेण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने सुलभ सगळ्या गोष्टी होतील.
यावर्षी चांदवड येथे होणाऱ्या रेणुका मातेच्या उत्सवासाठी गर्दी होण्याची खूप शक्यता आहे आणि तशी दरवर्षी गर्दी ही वाढतच जात आहे. म्हणून करता यावेळेस भाविकांना मातेचं सुलभ दर्शन कसं होईल या दृष्टीनं 12,000 स्क्वेअर फुटामध्ये आपण हा वॉटरप्रूफ मंडप या ठिकाणी दिलेला आहे आणि ह्या मंडपामध्ये आपण भाविकांना बसायला बाग ठेवलेले आहे, त्यांच्यासाठी हवा येण्यासाठी कूलर आहे, त्याचप्रमाणे पिण्याचे पाण्याची जागोजागी आपण व्यवस्था करणार आहे आणि बाथरूमसुद्धा त्यांना त्या ठिकाणी जाता येईल. आणि दुसरी गोष्ट, हिरकणी कक्ष हे सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे, जेणेकरून नवजात बालकांना त्यांची माता स्तनपान करू शकेल या दृष्टीने आपण तयारी केली आहे आणि भाविकांना झटपट या ठिकाणी दर्शन कसं लवकर होईल या दृष्टीने आपण जास्तीत जास्त प्रयत्नशील आहे. भाऊ चौधरी फाउंडेशन आणि भाऊ चौधरी शिवसेना यांच्या विद्यमानाने आज आपण या ठिकाणी हा सगळा सभामंडपाचा वगैरेचा कार्यक्रम केलेला आहे.
यावेळेस सुविधांचा खूप छान व्यवस्था केलेली आहे सगळे पूर्ण आणि रेणुकादेवी मातेची पहिल्याच दिवशी पासूनच खूप गर्दी होईल अशी अपेक्षा आत्तापासूनच दिसते. रेणुका मातेचा उत्सव हा याच्यासाठी मी सर्व तमाम हिंदू बांधवांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.